आईला वाचवण्यासाठी मराठी अभिनेत्याने घातली प्रेक्षकांना साथ, भराभर आले मदतीचे हात. चला तर मग कोणता आहे तो अभिनेता? झी मराठीवर काही महिन्यांपूर्वी सुरू झालेली लाखात एक आमचा दादा ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली. अभिनेता नितेश चव्हाण या मालिकेत प्रमुख भूमिका साकारत आहे. भाऊ आणि त्याच्या बहिणी यांच्यातल्या नात्याची ही सुंदर गोष्ट प्रेक्षकांच्या मनात घर करत आहे. मालिका म्हटली की त्याच्यामध्ये हिरो हिरोईन सोबत विलनसुद्धा येतोच. या मालिकेत सत्यजित सरनोबत हे विलन भूमिका साकारणारं अभिनेता स्वप्निल पवार सध्या अडचणीत आहे. त्याची आई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असून पुढील उपचारांसाठी त्याला पैशांचा मोठा डोंगर उभा करायचा आहे. मात्र एवढे पैसे सध्या त्याच्याकडे नसल्याने त्यांनी प्रेक्षकांना आईच्या उपचारासाठी मदत करण्याचे आवाहन सोशल मीडिया पोस्टमधून केले होते. त्याने आपल्या पोस्टमध्ये लिहिले आहे की, मी स्वप्नील संजय पवार. खरं तर हा मेसेज लिहिण्याची वेळ कधी येईल असा स्वप्नात देखील विचार केला नव्हता. पण प्रश्न माझ्या आईच्या उपचारांचा आहे, म्हणून मी तुमच्याकडून मदतीची अपेक्षा करतोय. माझी आई सौ उज्ज्वला संजय पवार ही गेले तीन महिने हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. तिच्यावर ब्रेन स्ट्रोक या आजा आजारावर उपचार सुरू आहेत. सध्या ती दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल पुणे येथे उपचार घेत असून या तीन महिन्यामध्ये तिच्यावर वेगवेगळ्या अशा दहा सर्जरीज झाल्या आहेत, ज्याचा खर्च जवळजवळ एकोणतीस लाख रुपये झाला आहे. आईचा कुठलाच हेल्थ इन्शुरन्स नसल्यामुळे सगळा खर्च आम्ही केल्या केला असल्याने आमच्याजवळचा सगळ्या सेविंग्ज आता संपत आलेल्या आहेत. माझी आपणाला विनंती आहे की आपली छोटीशी मदत माझ्या आईचा उपचार पूर्ण करू शकते. त्यामुळे तुम्हाला शक्य होईल तितकी मदत तुम्ही करावी ही मी आशा करतो. ही पोस्ट इतकी व्हायरल झाली की त्याच्या खात्यामध्ये उपचारासाठी मदत म्हणून भरपूर पैसे लोक डोनेट करू लागले आहेत. याबद्दल तो सुद्धा गहिवरून आला. मात्र एका दिवसात गुगल पेवर ठराविक रक्कमच येऊ शकते, त्यामुळे त्याचा अकाउंट फुल झाला. यावर सुद्धा त्याने एक व्हिडिओ शेअर करून पुढील रक्कम कशी द्यावी याबद्दल सांगितले आहे. तो म्हणाला की, काल मी एक पोस्ट केली होती ज्यामध्ये मी माझ्या आईच्या उपचारासाठी मदत करण्याचे आवाहन केले होते. खूप कमी वेळात माझ्या खात्याला मोठी रक्कम जमा झाली. यावर माझा अजिबात विश्वास बसत नाहीये. रक्कम इतकी मोठी आहे की माझं गुगल पे लिमिट फुल झालं. त्यामुळे इतरांना माझ्या बँक खात्याची माहिती द्या, जेणेकरून मला मदत मिळणं सोपं होईल. खूप लोक माझ्यापर्यंत पोहोचता येत नाही आणि मदत करता येत नाही असं सांगतायत.
आणि तुमची मदत त्यामुळे आम्ही करू शकत नाही. त्यामुळे मला प्रत्येकाला बँक खात्याचा मेसेज करावा लागतोय. तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या आईसाठी प्रार्थना करताय, त्यासाठी तुमचे मनापासून आभार. खरं तर आभार हा खूप छोटा शब्द आहे. या अभिनेत्याच्या आईला Geeta's विश्व या चॅनलकडून देखील आम्ही प्रार्थना करत आहोत की त्यांची तब्येत लवकरात लवकर सुधारावी.